नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपली सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर चला, राज्याच्या मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंढे या फेब्रुवारी महिन्यात एका लग्नाला गेल्या होत्या. लग्न होतं त्यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांचं. पंकजा मुंढे यांनी आपल्या आई आणि बहिणीसह जाऊन ह्या जोडप्याला आशीर्वाद दिले. तशी पोस्ट सोशल मीडियावर सुद्धा टाकली. अनंत गर्जे यांची पत्नी गौरी या पेशानं डॉक्टर. नवदाम्पत्य वरळीमध्ये राहायला होतं. सगळं काही सुरळीत सुरू असल्याचे चित्र. पण रविवारी तेवीस नोव्हेंबरला सकाळी एक बातमी आली आणि पंकजा मुंढे यांनी फेब्रुवारीमध्ये केलेली पोस्ट सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये पुन्हा शेअर व्हायला लागली. बातमी होती डॉक्टर गौरी गर्जे यांनी स्वतःला संपवल्याची. पंकजा मुंढे यांच्या PAच्या पत्नीने स्वतःला संपवलं ही बातमी आली आणि सगळ्यांनाच धक्का बसला, कारण लग्नाला फक्त नऊ महिने झालेले असताना डॉक्टर गौरी यांनी हे पाऊल उचललं होतं. मग या प्रकरणात पोलीस तक्रार झाली. अनंत गर्जे आणि एकूण तीन जणांवर गुन्हा दाखल झाला. गौरी यांच्या कुटुंबियांनी आपल्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप केला. सगळ्या प्रकरणात अंजली दमानिया यांची एंट्री झाली, तर गौरी यांच्या वडिलांनी अनंत गर्जेवर काही धक्कादायक आरोप केले. हे संपूर्ण प्रकरण आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर रविवारी तेवीस तारखेच्या सकाळी गौरी गर्जे यांच्या मृत्यूची बातमी माध्यमांमध्ये आली असली तरी वरळीमधल्या फ्लॅटमध्ये शनिवारी संध्याकाळीच त्यांनी स्वतःला संपवलं होतं. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार गौरी यांच्या कुटुंबियांचा दावा आहे की शनिवारी संध्याकाळी अनंत गर्जेनं गौरीच्या वडिलांना फोन केला, त्यानंतर गौरीच्या आईला फोन केला आणि तुमच्या मुलीनं स्वतःला संपवलं आहे, मी मृतदेह घेऊन हॉस्पिटलमध्ये आलो आहे असं सांगितलं. आम्हाला मुंबईमध्ये पोहोचायला सकाळ झाली. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून आमच्या मुलींना स्वतःला संपवलं नसून तिची हत्या झाली आहे असा आरोप गौरी यांच्या कुटुंबियांनी केला आहे. आता हे प्रकरण नेमकं आहे काय? तर याच वर्षी सात फेब्रुवारीला डॉक्टर गौरी पालवे आणि अनंत गर्जे यांचं लग्न झालं होतं. गौरी यांच्या कुटुंबियांचा दावा आहे की या लग्नासाठी त्यांनी पन्नास ते साठ लाख रुपये खर्च केला होता. या लग्नाला मुंडे कुटुंबियांसह राजकीय वर्तुळातल्या अनेक जणांनी हजेरी लावली होती. लग्नानंतर हे जोडपं वरळीमध्ये राहत होतं. डॉक्टर गौरी या के एम हॉस्पिटलमध्ये डेंटिस्ट डिपार्टमेंटमध्ये काम करत होत्या. सध्या त्यांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलाय. तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार गुन्हा दाखल झाला असला तरी अनंत गर्जे फरार आहे. महत्त्वाचं म्हणजे काही माध्यमांनी अनंत गर्जेच्या प्रतिक्रियेची सुद्धा बातमी दिली आहे. त्यानुसार घटना घडली त्यावेळी मी घरी नव्हतो. मी घरी पोहोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतून बंद होते. त्यामुळे घाबरून एकतीसाव्या मजल्यावरून खिडकीतून उतरून मी तिसाव्या मजल्यावरच्या माझ्या घरात प्रवेश केला तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेवर होती. तिला त्या अवस्थेतून उतरवून हॉस्पिटलमध्ये नेलं, अशी प्रतिक्रिया अनंत गर्जेनं दिली आहे.
दुसऱ्या बाजूला गौरी यांच्या कुटुंबियांनी जेव्हा गौरीनं स्वतःला संपवलं तेव्हा अनंत गर्जे तिथेच होता, पण त्यानं तिला असं करण्यापासून अडवलं का नाही, ही हत्याच आहे असा गंभीर आरोप केलाय. सोबतच हा सगळा प्रकार अनंत गर्जेचं अफेअर असल्यामुळे घडला, तो गौरीला त्रास द्यायचा, ब्लॅकमेल सुद्धा करायचा असाही आरोप गौरी यांच्या कुटुंबियांनी केलाय. गौरी यांचे मामा माध्यमांशी बोलताना म्हणाले, शनिवारी दुपारी एक वाजल्यापासून दोघां दोघांची भांडणं सुरू होती. ज्यावेळी गौरीनं स्वतःला संपवलं त्यावेळी अनंत गर्जे स्वतः घरी होता. तो स्वतः मृतदेह घेऊन हॉस्पिटलमध्ये आला आणि हॉस्पिटलमधून पळून गेला. दोन तीन महिन्यांपासून तो गौरीला टॉर्चर करत होता. लग्न झाल्यानंतरही त्याचे बाहेर संबंध होते याबद्दल गौरीला माहीत झालं होतं, पण तिनं अनंतला माफ केलं होतं. पण गौरीला अनंतच्या मोबाईलमध्ये काही चॅटिंग सापडले होते. तिनं ते तिच्या वडिलांना व्हॉट्सॲपवर पाठवले सुद्धा होते. ते पुरावे गौरीच्या वडिलांकडे आहेत. तिनं आपल्यासमोर स्वतःला संपवलं असं अनंत गर्जे सांगत असला तरी आमचा त्याच्यावर विश्वास नाही असं म्हणत त्यांनी डॉक्टर गौरी यांची हत्या झाल्याचा आरोप पुन्हा एकदा केला. या सगळ्या प्रकरणात वरळी पोलीस ठाण्यात गौरी यांच्या वडिलांनी तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार अनंत गर्जे, त्याची बहीण शीतल गर्जे आणि गौरी यांचा धीर अजय गर्जे या तिघांवर गौरी यांना स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. जेव्हा जेव्हा गौरी आणि अनंत यांच्यात वाद व्हायचे तेव्हा गौरी आपली नणंद शीतल गर्जे आंधळेला याबद्दल सांगायच्या, पण शीतल त्यांना तुला नांदायचं असेल तर नांद, नाहीतर मी त्याचं दुसरं लग्न लावू असं म्हणत मानसिक दबाव टाकत होती, असा आरोप गौरी यांच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय. तर डॉक्टर गौरी यांच्या वडिलांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत काही गंभीर आरोप केले आहेत. एफ I आरमध्ये त्यांनी सगळ्या घटनाक्रम नमूद केलाय. त्यानुसार एकवीस नोव्हेंबरला रात्री सव्वा दहा वाजता जावई अनंतचे माझ्या मोबाईलवर दोन मिस कॉल आले होते, पण मी बाथरूमला गेलो असल्याने कॉल उचलू शकलो नाही. त्यानंतर मी आनंदला फोन केला, तेव्हा फोन उचलला म्हणून मी गौरीला फोन करून चौकशी केली तेव्हा तिनं सर्व ठीक असल्याचं सांगितलं. बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पावणे सहाच्या सुमारास जावई अनंतने मला फोन करून कळवलं की मामा गौरी स्वतःला संपवायला लागली, तिला समजवा. मी अनंतला गौरीकडे फोन द्यायला सांगितलं तर त्यानं गौरीला फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यानं लगेचच माझ्या पत्नीला कॉल करून मामी माझ्यासमोर गौरीचं प्रेत आहे असं सांगून फोन ठेवला. मी आणि माझी पत्नी त्यावेळी एकत्रच असल्यानं आम्ही अनंतला पुन्हा कॉल केला, परंतु त्यानं कॉलला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर आम्ही आमचे मुंबईला राहणारे मामे भाऊ कारभारी खेडकर या नातेवाईकांना सांगून गौरीच्या घरी जाऊन माहिती घेण्यास सांगितलं. तेव्हा रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान त्यांनी आम्हाला कॉल करून गौरीचा मृत्यू झाला असून तिला सध्या नायर हॉस्पिटलमध्ये ठेवल्याचं सांगितलं. त्यानंतर आम्ही मुंबईला येऊन नायर हॉस्पिटलला गेलो तेव्हा अनंतने गौरीनं स्वतःला संपवल्याचं सांगितलं. पुढे त्यांनी तक्रारीत असेही सांगितलं आहे की अनंत गर्जेचे किरण नावाच्या महिलेसोबत प्रेम संबंध होते. त्यातून संबंधित महिला गर्भवती राहिली होती. याबाबतची कागदपत्र गौरीला घरात सापडली होती. त्यात लातूर इथल्या एका गर्भवती स्त्रीचं संमतीपत्र आणि जाहीरनामा होता. यात पतीचं नाव म्हणून अनंत भगवान गर्जे असं नमूद होतं. घराचं शिफ्टिंग करत असताना गौरीला ही कागदपत्र आढळून आली. तिनं ती मला व्हॉट्सॲपवर सुद्धा पाठवली होती. त्यानंतरच गौरीचं नवरा अनंत गर्जेसोबत बिनसलं.
अनंत गौरीला ब्लॅकमेल करत होता. माझ्या अफेअरबद्दल घरच्यांना सांगू नको, जर ते घरी आले तर मी चिठ्ठीत तुझं नाव लिहून स्वतःला संपवेन, अशी धमकी अनंत गौरीला देत होता. त्यांना गौरीला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःच्या हातावर वारसुद्धा करून घेतले होते. हा घातपात असू शकतो, त्यामुळे पोलिसांनी या घटनेची सविस्तर चौकशी करावी अशी मागणी त्यांनी तक्रारीमध्ये केली आहे. या सगळ्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची एंट्री झाली. त्यांनी वरळी पोलीस स्टेशनमध्ये जात पीडित कुटुंबियांची आणि पोलिसांची सुद्धा भेट घेतली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी डॉक्टर गौरी यांना मारहाण होत असल्याचं, टॉर्चर केलं जात असल्याचे आरोप केले. गौरी आधी बीडीडी चाळीत राहायची, तिथून त्यांना टॉवरमध्ये शिफ्ट व्हायचं होतं. तेव्हा पॅकिंग करत असताना गौरीला काही कागदपत्र सापडली. त्यात किरण इंगळे नावाच्या बाईचा उल्लेख होता. तिचा गर्भपात करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. त्यावर तिच्या नवऱ्याचं नाव अनंत गर्जे लिहिलेलं होतं. हे पेपर मिळाल्यावर त्यांचे वाद वाढत गेले, त्यातून हे झालं. गौरीची एक मैत्रीण तिला दीड वर्षांपासून ओळखते. फेब्रुवारीपासून आत्तापर्यंत नऊ महिन्यात बऱ्याच वेळा तिला मारल्याच्या खुणा चेहऱ्यावर दिसायच्या. याचा अर्थ तिला नेहमी मारहाण होत होती. काल गौरी गौरी एक वाजेपर्यंत ड्युटीवर होती. त्यानंतर घरी गेली. साधारण सहा ते साडेसहा तास हे घडलं असेल तर त्या साडेसहा तासात काय झालं असा प्रश्नसुद्धा अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गौरीच्या वडिलांनी सुद्धा आम्ही गौरीच्या गळ्यावर आणि अंगावर मारहाणीचे व्रण पाहिले होते असा दावा एफ I आरमध्ये केला आहे. या घटनेमुळे पंकजा मुंढे यांचेही नाव चर्चेत आलं. डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांनी पंकजा मुंडेंना याबाबत कोणतीही माहिती नव्हती, त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. या घटनेची माहिती मिळाल्यावर पंकजा मुंढे गर्जेसारख्या नालायक लोकांना लात मारून हकलून लावतील असा दावा गौरीच्या कुटुंबियांनी केलाय. तर दुसऱ्या बाजूला अंजली दमानिया यांनी मला यात खरं तर राजकारण आणायचं नाहीये, पण पंकजा मुंडेंना याबद्दल रात्री कळलंच असेल, पण त्यांनी काही भाष्य केलेलं नाही. त्यांनी पोलिसांना फोन करून निदान चांगली कारवाई करा आणि तो माझा P A असेल तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं म्हणणं अपेक्षित आहे, ते त्यांनी म्हणावं असा विनंतीवाजा सल्ला पंकजा मुंढे यांना दिला. तर पंकजा मुंढे यांनी रविवारी बीडमधले आपले सगळे कार्यक्रम रद्द केले असून पोलिसांनी या प्रकरणात योग्य तो तपास करावा असं विधान केल्याचं माध्यमांमधून सांगण्यात येत आहे. डॉक्टर गौरी यांच्या नातेवाईकांनी हा घातपातच आहे हा संशय व्यक्त करत गौरीच्या मृतदेहाचं इन कॅमेरा पोस्टमॉर्टम करण्याची मागणी केली आहे. डॉक्टर गौरी यांना लग्नानंतर काहीच महिन्यात नवऱ्याच्या अफेअरबद्दल समजलं होतं. अनंत गर्जेनं आपलं पहिलं लग्न झालं आहे ही गोष्ट आमच्यापासून आणि गौरीपासून लपवून ठेवली होती. तीन महिने तो आणि त्याचं कुटुंब गौरीला मारहाण करत होतं आणि त्यांच्याकडूनच गौरीचा घातपात झाला आहे असा डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे. पण अनंतना आपण त्यावेळेस घरीच नव्हतो असा दावा केलाय. त्यामुळे गौरी यांनी स्वतःला संपवलं की हा खरंच घातपात आहे हे आता पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर येणार आहे. तसंच समोर आल्यास एफ I आरमध्ये गुन्हा वाढवण्यात येईल अशी माहिती सुद्धा पोलिसांकडून देण्यात आली आहे. सध्या पोलिसांकडून गौरी यांच्या वडिलांनी दिलेल्या पुराव्यांच्या आधारे आणि इतर तांत्रिक विश्लेषणाच्या माध्यमातून तपास सुरू आहे. त्यामुळे या तपासातून कोणतं सत्य बाहेर येतं याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तर या सगळ्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर तुमच्या हक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.